नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, आपण पाहूया पुणे गुलटेकडी इथे आजचे म्हणजे 16 डिसेंबर 2024चे कांदा बाजारभाव आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत रतलाम मंडी, दिल्ली आझादपूर मंडी, मुंबई, बँगलोर, solapur, lasalgaon, Pimpalgaon Baswant, Chandwad, Umrana, Gujarat इथे कांदा आवकची माहिती. मित्रांनो, आज solapur बाजारमध्ये कांद्याच्या भावात खूप मोठी घसरण झालेली आहे आणि मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये ते पाहूया. आणि मित्रांनो त्यानंतर आपण पाहणार आहे बॉर्डरवर कांद्याला काल काय बाजारभाव निघालेला आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. धन्यवाद. तर मित्रांनो आपण सुरुवात करूया पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी येथे आज नवीन कांद्याचे 100 पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक पुणे गुलटेकडी येथे आज दाखल झालेली आहे. सुपर कांद्याचे काही लॉट 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहे. तर मित्रांनो एक नंबरचे मोठे साईज कांदे 3300 रुपये क्विंटल पर्यंत विकलेले आहे. नंबर 2 प्रतीचे कांदे 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहे. ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहे. तर मीडियम क्वालिटीचे कांदे 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहे. गुलटा आणि गुलटी हे 1300 रुपये ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी इथे विकलेले आहे. तर मित्रांनो आपण पाहूया मध्य प्रदेशातील कांदा आवकची माहिती. तर रतलाम मंडी इथे आज 13,000 पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक हे आज रतलाम मंडी इथे विक्रीसाठी आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत दिल्ली आझादपूर मंडी इथे आज 13 कांदा गाड्यांची आवक आज दिल्ली आझादपूर मंडी इथे आज विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो मुंबई बाजार समितीमध्ये 181 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो मुंबई नवी वाशी इथे आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आपण ते पाहूया. नवा कांदा एक्स्ट्रा सुपर मोठा गोला गरवा 3000 रुपये ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मोठा नवीन गरवा कांदा 2800 रुपये ते 3000 रुपयेपर्यंत विकलेला आहे. मीडियम सुपर कांदा 2500 रुपये ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर ॲव्हरेज जनरल भाव बघितलं तर 2300 रुपये ते 2700 रुपयेपर्यंत विकलेला आहे. गुजरात महुआ बाजार समिती येथे आज 1,25,000 पेक्षा जास्त कांदा गोण्यांची आवक गुजरात महुआ बाजार समितीमध्ये दाखल झालेली आहे. तर मित्रांनो पिंपळगाव बसवंत मंडी इथे आज 815 कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो lasalgaon बाजार समिती इथे आज 856 कांदा वाहनांची आवक हे दाखल झालेली आहे. तर मित्रांनो चांदवड बाजार समिती इथे आज 590 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे. तर मित्रांनो बँगलोर मंडी इथे आज 196 कांदा वाहनांची आवक हे आतापर्यंत दाखल झालेली आहे.
तर मित्रांनो, बँगलोर बाजारमध्ये आज कांद्याची काय परिस्थिती आहे ते पाहूया. नवीन कांद्याचे काही सुपर मोठे लॉट 4000 रुपये ते 4200 रुपयेपर्यंत विकलेले आहे. मोठे साईजचे कांदे 3500 रुपये क्विंटल ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहे. मुक्कल साईज कांदे 3000 रुपये क्विंटल ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहे. मीडियम साईज कांदे 2500 रुपये क्विंटल ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहे. गोल्टा आणि गोल्टी 1200 रुपये क्विंटल ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत भाव आज बँगलोर बाजारमध्ये निघालेला आहे. तर मित्रांनो, सोलापूर मंडी इथे आज 415 कांदा वाहनांची आवक आतापर्यंत दाखल झालेली आहे. मित्रांनो, आज सोलापूर कांदा बाजार खूप मोठ्या प्रमाणे घसरलेला आहे. गोल्टी माल 700 ते 800 रुपयेपर्यंत विकलेला आहे. मोठा साईज कांदा 3000 रुपये ते 3500 रुपयेपर्यंत विकलेला आहे. तर मित्रांनो, पाहूया बॉर्डरवर काल कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे त्याची माहिती. तर मित्रांनो, बॉर्डरवर nashik सुपर मीडियम जुने कांद्याला 62 रुपये ते 64 रुपयेपर्यंत बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो, बॉर्डरवर नाशिकचे ॲव्हरेज मीडियम कांद्याला 60 रुपये ते 62 रुपये पर्यंत बाजारभाव निघालेला आहे. सुपर गुलटा nashik 57 रुपये ते 60 रुपयेपर्यंत भाव निघालेला आहे. तर नाशिकचे गुलटा गोल्टी 500 रुपये ते 55 रुपयेपर्यंत भाव निघालेला आहे. तर मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच कांद्याच्या भावाबद्दल माहितीसाठी आपला चॅनल JUNNAR ONION EXPORTला subscribe करा. तुमच्या समोर बेल आयकॉन दिसते ते दाबा, जेणेकरून तुम्हाला कांदा संदर्भात देशातील सर्व माहिती तुमच्यापर्यंत घर बसल्या भेटतील. धन्यवाद. जय शिवराय.